निवडणुकीचे वारे वाहू लागले असताना नवी मुंबईत पंचवीस ठाणे लोकसभेतील निवडणुकीच्या अनुषंगाने तुर्भे स्टोअर येथे शिवसेना उपजिल्हा प्रमुख सुरेश कुलकर्णी यांच्या नेतृत्वाखाली कॉर्नर मीटिंगचे आयोजन करण्यात आले होते. आगामी लोकसभा निवडणुकांमध्ये महायुती सरकारला भरघोस मतांनी विजयी करण्यासाठी सुरेश कुलकर्णी यांनी तुर्भेतील नागरिकांना जागृत करत मार्गदर्शन केले व यावेळी त्यांनी सर्व पदाधिकाऱ्यांना एकजुटीने काम करण्याचे आदेश दिले. या बैठकीदरम्यान माजी नगरसेविका संगीता वास्के, मुद्रिका गवळी, बेलापूर विधानसभा युवा अध्यक्ष महेश कुलकर्णी, समाजसेविका अबोली कुलकर्णी, तुर्भे विभागातील नागरिक तसेच शिवसेना युवासेना पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आजची बैठक घ्यायचे कारण एकच होतं की आम्ही प्रत्येक इलेक्शनच्या एक महिन्याच्या अगोदर पूर्ण कॉर्नर मिटिंग चालू होतात आमची. म्हणजे दोनशे, अडीचशे, तीनशे लोक, चारशे, पाचशे लोक असं आमचं कॉर्नर मिटिंग असतं की इलेक्शन व्हायच्या अगोदर आम्ही हे पूर्ण प्रचार करतो. जर उमेदवारची डिक्लेअर होतील नाही होतील त्याच्या अगोदर आमचं पूर्ण हे प्रचार चालू होतं. तर उमेदवार भेटणार आहे आम्हाला, एक ते शिवसेनेची भेटतील, एक ते बी जे पीचे उमेदवार भेटतील, एक तर राष्ट्रवादीची भेटेल. हे तिन्ही विती विती असल्यामुळं आम्ही प्रचाराला चालू केलं. का लोक प्रचार करायचं कारण एवढंच आहे की त्या ठिकाणी मे महिन्यात लोक गावी भरपूर जातात, की त्या ठिकाणी लग्न कार्य वगैरे असतात. ह्या उद्देशाला या उद्देशानं आम्ही मिटिंग घेतलेलं आहे की लोक लोकांना जागृत करायला पाहिजे. त्या ठिकाणी बाबा लग्न असेल, कार्य थोडं मागे पुढे तारीख घेतील. त्यावेळेस वीस तारखेला मे महिन्याचे वीस तारखेला मतदान आहे. मग त्या ठिकाणी मे महिन्यात की उद्या आता शाळा सुट्टी झाले की लोक नाईंटी पर्सेंट लोक गावी जातात. यासाठी आम्ही हे कॉर्नर मिटिंग घेतो, जेणेकरून लोकांना समजायला पाहिजे की जे लग्न कार्य जे फिक्स करणार असेल ते वीस तारीख सोडून बाबा त्या पुढचं तारीख घेतील. या उद्देशाने मिटिंग घ्यायची आणि पदाधिकाऱ्याला सगळ्यांना सावध करायची, आपल्या आपल्या विभागात आपण सक्रिय कार्यकर्ते आपल्याला काम करतील या उद्देशाने हे मिटिंग घ्यायचे कारण होतं. ते मुख्यमंत्री डिसिजन घेतील. मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, त्या ठिकाणी दोन दोन उपमुख्यमंत्री आहेत की कुणाला कुठलेही उमेदवार दिलं आम्ही कार्यकर्ते जे काय उमेदवार येतील आम्ही आज प्रचार करत असताना त्या ठिकाणी शिवसेनेचे कॅन्डिडेट असू दे, बी जे पीचे असू दे, राष्ट्रवादी असू दे, ते ठरवते त्या उमेदवाराला आम्ही मतदान करणार.